मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमधील जुनी एखादी फाईल उघडून त्याच्यात चेंजेस करून ती सेव्ह करायची असते, त्यावेळी तुम्हाला सर्वप्रथम ती फाईल उघडण्यासाठी ज्या प्रोग्राममध्ये ती फाईल केली आहे तो प्रोग्राम ओपन करा. त्यानंतर फाईलमध्ये जाऊन ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी त्या फाईलला स्टोअर केला आहे, जसं की आता इथं मी लोकल डिस्क ई ड्राईव्ह त्याच्यामध्ये हार्डवेअर फोल्डरमध्ये असलेली माझी फाईल ओपन करतोय. ती ओपन केल्यानंतर याच्यामध्ये मी काही चेंजेस केल्यानंतर या फाईलला मी सेव्ह करणार आहे. थोडक्यात फाईलमध्ये बदल केल्यानंतर प्रत्येक वेळी आपल्याला सेव्ह करणं गरजेचं असतं. फाईल सेव्ह झाल्यानंतर क्लोज बटनावर क्लिक केल्यानंतर ती फाईल आणि प्रोग्राम दोन्हीही क्लोज होईल.